टेकेपार येथे एका व्यक्तीने बोलेरो वाहन घेण्याकरिता ठेवलेले 1,40,000 रुपये संशयित आरोपीने पळवून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी संशयित आरोपीवर अड्याळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील टेकेपार येथील धनराज कायते, वय 52 वर्षे, यांच्या शेती व्यवसायासोबतच भाजीपाला वाहतुकीचा व्यवसाय असल्याने त्यांनी बोलेरो वाहन विकत घेण्याकरिता मागील 2 महिन्यांपासून 1,40,000 रुपये जमा करून एका काळ्या रंगाच्या बॅगमध्ये आपल्या राहत्या घरी लोखंडी अलमारीमध्ये ठेवले होते. दरम्यान त्यांच्या घराशेजारीच राहणाऱ्या संशयित आरोपीने दिनांक 7 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता दरम्यान त्यांच्या घरात कोणीही नसल्याचा सुनामोका पाहून मागील दाराचा स्क्रू ढिला करून दाराची कोंडी काढून आत प्रवेश करून बेडरूममधील लोखंडी अलमारीतील एका काळ्या रंगाच्या बॅगमध्ये ठेवलेले 1,40,000 रुपये चोरून नेले. या प्रकरणी फिर्यादी धनराज कायते यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन अड्याळ येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मांदाडे हे करीत आहेत.